नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण आपल्या शाळांमध्ये माजी विद्यार्थी मेळावा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि अशा कार्यक्रमाच्या प्रसंगी सुरुवातीला काय बोलावं किंवा सूत्रसंचालकाने सुरुवातीला कसं बोलावं किंवा त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कसं करावं याबद्दलचीच ओळख सांगणारा हा व्हिडिओ या ठिकाणी मी तयार केलेला आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया माजी विद्यार्थी मेळाव्याच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रास्ताविक कसं करावं. नमस्कार, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. सर्वप्रथम आपल्या शाळेच्या पवित्र असलेल्या या ज्ञानमंदिराच्या प्रांगणामध्ये, आपल्या आठवणींनी नटलेल्या या वातावरणामध्ये आपण सर्व माजी विद्यार्थी एकत्र आल्याबद्दल या ठिकाणी मनापासून आनंद वाटतोय. आजचा हा मेळावा म्हणजे आपल्यासाठी केवळ कार्यक्रम नाही, तर आपल्या मनाच्या, आपल्या आठवणींच्या आणि आपल्या आपुलकीच्या धाग्यांची खरं तर ही पुनर्बांधणी आहे. जिथं बालपण हरवलं तिथं तरुणाईची स्वप्न पाहिली आणि आपल्या सर्वांच्या जीवनाला आकार दिला. त्या आपल्या शाळेच्या आठवणींनी आज या ठिकाणी आपण खरं तर उजाळा देतोय. यासाठीच एक कवितेच्या ओळी या आपल्या सर्वांच्या भावनांना खरं तर शब्दरूप या ठिकाणी देतील. तर या प्रसंगी अशी जर कविता तुम्ही सादर केली तर अतिशय सुंदर, अतिशय प्रभावी वाटेल आणि माजी विद्यार्थी मेळाव्याचं जी फर्स्ट इम्प्रेशन आहे, म्हणजे तुम्ही ही सुरुवातीला जे सादर करणार आहे तर ते तुमचं इम्प्रेशन अधिक प्रभावी होईल. तर या ठिकाणी या कवितेतून व्यक्त झालेल्या प्रत्येक शब्दचित्र आपल्या आठवणींच्या सागरामध्ये आपल्या सर्वांना घेऊन जात आहे. चला तर आजच्या खास मेळाव्याला सुरुवात करूया, जिथं आपण आपल्या जुन्या आठवणींचा आनंद या ठिकाणी घेतोय आणि एकमेकांच्या अनुभवामधून खरं तर आपण सर्वजण या ठिकाणी प्रेरणा घेतोय. आता या मेळाव्याचा अधिकृत शुभारंभ करूया आणि आपल्या आठवणी, आपल्या असणाऱ्या त्यावेळेच्या असणाऱ्या कथा, आपल्या यशाचा उत्सव या निमित्तानं साजरा होतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आणि या ठिकाणी अशी कविता सादर करावी. हरवलेली पाखरे, हरवलेली पाखरे पुन्हा येतील का भेटायला, हरवलेली पाखरे पुन्हा येतील का भेटायला, गेलेले दिवस येतील का पुन्हा सजवायला. एकत्र राहून खूप हसलो, एकत्र राहून खूप हसलो, खूप खेळलो, शेवटच्या दिवशी मात्र रडलो. पाहिलं आपण एकमेकांच्या डोळ्यात साठवलेली ती शाळा, पाहिलं आपण एकमेकांच्या डोळ्यात साठवलेली ती शाळा. कधीच विसरू नका मित्रमैत्रिणीचं नाव. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जाऊ, एकमेकांना काही सेकंदासाठी आठवून आपण पाहू. खरंच हरवलेली पाखरं येतील का पुन्हा भेटायला, आठवणीतले ते दिवस पुन्हा सजवायला. आयुष्यात खूप कॉम्प्रोमाइज केलं, आयुष्यात खूप कॉम्प्रोमाइज केलं, फक्त एकाच ठिकाणी मानासारखं जगायला मिळालं, हसायला मिळालं, ते म्हणजे आपल्या सर्वांचे बालपणीचे मित्र. आयुष्यात जर मित्रच भेटले नसते, बघा, आयुष्यात जर मित्रच भेटले नसते तर कधीच विश्वास बसला नसता की अनोळखी माणसंसुद्धा रक्ताच्या नात्यापेक्षा खूप जवळची असतात, खूप जवळची असतात. अशा रीतीनं या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि प्रास्ताविकाच्या नंतर असलेली ही एक छोटीशी सुबोध, साधी, सरळ, सोपी ही कविता जर आपण सादर केली तर निश्चितपणानं त्या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या कार्यक्रमाला एक वातावरण निर्माण होईल आणि त्या कार्यक्रमाकडं उपस्थित असलेले ते माजी विद्यार्थ्यांचं लक्ष त्या कार्यक्रमाकडं आकर्षिलं जाईल. तर अशा पद्धतीनं माजी विद्यार्थी मेळाव्याच्या प्रसंगी आपण सहज हलकं फुलकं जर प्रास्ताविक सुरुवातीला जर आपण असं बोललो तर निश्चितपणानं त्या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या कार्यक्रमाची सुरुवात चांगली होईल, छान होईल आणि ती सर्व माजी विद्यार्थ्यांना आवडेल. तर या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगेल की कसा वाटला हा माजी विद्यार्थी मेळाव्याच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या असलेल्या सूचना किंवा तुमचं असलेलं म्हणणं आणि तुम्हाला जर ही कविता किंवा हे प्रास्ताविक आवडलं असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला लिहून पाठवा. तर मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सांगेन, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.